लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरात घरफोडीची मालिका ही सुरूच असून वेगवेगळ्या भागात झालेल्या दोन घरफोड्यांमध्ये चोरट्यांनी सुमारे तीन लाखांच्या ऐवजावर डल्ला मारलाय. त्यात रोकडसह सोन्या चांदीच्या दागिन्यांचा समावेश आहे. या प्रकरणी इंदिरानगर आणि उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. राजीवनगर येथील ऐश्वर्या जितेंद्र बुरड याबाबत राजीवनगर येथील ऐश्वर्या जितेंद्र बुरड यांनी फिर्याद दाखल केलेली आहे. बुरड कुटुंबीय गेल्या बुधवारी म्हणजे सतरा एप्रिल रोजी बाहेरगावी गेलेले असता ही घरफोडी झाली आहे. अज्ञात भामट्यांनी बुरड यांच्या बंद घराचे कुलूप तोडून बेडरूममधील कपाटात ठेवलेली रोकड आणि सोन्या चांदीचे दागिने असा सुमारे एक लाख सदोतीस हजारांचा ऐवज चोरून नेलाय. याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. अधिक तपास उपनिरीक्षक सोनार करतायत. तर दुसरी घटना आर्टिलरी सेंटर भागात घडली आहे. नायब सुभेदार सुधीर यादव यांनी याबाबत फिर्याद दाखल केलेली आहे. यादव कुटुंबीय शनिवारी सायंकाळच्या सुमारास कामानिमित्तानं घराबाहेर पडले असता ही घटना घडली आहे. चोरट्यांनी त्यांचा बंद घराच्या मागील दरवाजाचा कडी कोयंडा तोडून कपाटात ठेवलेली रोकड आणि सोन्या चांदीचे दागिने असा सुमारे एक लाख चौसष्ट हजारांचा ऐवज चोरून नेला. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली असून पोलीस पुढील तपास करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.